नमस्कार, मी vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत पंधरा ते वीस प्लेट म्हणजे पंधरा ते वीस लोकांना पुरेल एवढी पावभाजी कशी बनवायची. एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरामध्ये वाढदिवस असो किंवा छोटीशी पार्टी असो तर आपला मेनू ठरलेला असतो ते म्हणजे पावभाजी.
मस्त क्रीमी आणि थिक अशी भाजी तयार होते. भाज्यांचं प्रमाण किती आणि कसं घ्यायचं, त्याचबरोबर योग्य आणि अगदी सुटसुटीत अशी कृती सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात जरी पावभाजी बनवली तरी तुमची पावभाजी बिलकुल बिघडणार नाही, अगदी परफेक्ट चविष्ट अशी तयार होते. तर इथं बघू शकता ही भाजी अगदी मस्त अशी क्रीमी आणि थिक अशी झालेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. पंधरा ते वीस लोकांसाठी मला पावभाजी बनवायची आहे, त्यासाठी मी संपूर्ण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. म्हणजे भाज्या व्यवस्थित निवडून घेतलेल्या, स्वच्छ धुवून घेतल्यात. तर इथं मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे सालं काढून अशा पद्धतीने याचे छोटे तुकडे करून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, जेणेकरून ते काळे पडू नये. तर बटाटे स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे भिजवलेला हिरवा वाटाणा. एक शंभर ग्रॅम वाटाणे मी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हिरवे वाटाणे जे सुके वाटाणे असतात ते मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. भिजल्यानंतर ते अगदी दुप्पट असे होतात. सकाळी वाटाणे चांगले भिजल्यानंतर स्वच्छ धुवून याच्यातलं पाणी काढून घेतलंय. त्याचबरोबर इथं सगळ्या भाज्या निवडून घेतलेल्या आहेत. इथं फ्रेश असा ग्रीन पीस अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. अर्धा किलो मटार बाजारातून आणला होता, सोलून याच्यातले दाणे अडीचशे ग्रॅमच झालेले आहेत. त्याचबरोबर इथं अर्धा किलो फ्लॉवर घेतलेला आहे. देठासहित अर्धा किलो फ्लॉवर बाजारातून विकत आणलेला होता आणि त्याची संपूर्ण देठ काढून अशा पद्धतीनं नुसती फुलं तोडून घेतलेली आहे. त्याचबरोबर पावशेर सिमला मिरची, याच्यातल्या बिया काढून फक्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे एक मध्यम आकाराचं बीट अशा पद्धतीनं छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. पावभाजी करताना बीट अवश्य वापरायचं, म्हणजे भाजीला रंग छान येतो. त्याचबरोबर इथं चार मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीनं उभे कापून घेतलेले आहेत, पातळ स्लाइस करण्याची गरज नाही. आणि इथं सोबतच घेतलेले आहेत चार मध्यम आकाराचे छान पिकलेले असे टोमॅटो. इकडे लसूण सोलून घेतलेला आहे आणि आलं देखील स्वच्छ धुवून कापून घेतलंय. आलं लसूण पेस्ट आपल्याला बनवायची आहे, किती वापरायची ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता निवडलेल्या सगळ्या भाज्या आपण कुकरला लावणार आहोत. तर इथं मी मोठा कुकर घेतला. यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला कुकरच्या तळाशी हिरवा वाटाणा जो आपण भिजत घातलेला होता तो सगळ्यात आधी घालायचा आहे, कारण हा वाटाणा शिजण्यासाठी थोडा इतर भाज्यांपेक्षा जास्त वेळ लागतो. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे की हा वाटाणा शिजत घालताना आपल्याला तो सगळ्यात आधी म्हणजे कुकरच्या तळाशी शिजत घालायचा आहे. यानंतर आपण घेतलेल्या सगळ्या भाज्या घालून घेऊया. बीट, बटाटा, फ्लॉवर, सिमला मिर्च, ग्रीन पीस, टोमॅटो आपण भाज्यांसोबत कुकरमध्ये घालत नाहीये, त्याची आपण प्युरी करणार आहोत. सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून झाल्यात. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण लावून मध्यम आचेवर कुकरला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी आलं लसूण पेस्ट बनवत आहे, थोडीशी जास्त प्रमाणात बनवणार आहे. तर इथं बघू शकता मस्त फ्रेश अशी आपली आलं लसूण पेस्ट बनवून तयार आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी जो कांदा कापून घेतलेला आहे तो कांदा मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. कांदा वाटूनच घ्यावा असं काही नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर बारीक चिरून घेतला तरी चालेल, परंतु मिक्सरला जाडसर वाटल्यामुळे कांदा चिरण्यासाठी जो वेळ लागतो तो थोडासा वाच वाचतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने जाडसर मिक्सरला कांदा फिरवून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं दोन बॅचमध्ये मी सगळा कांदा थोडासा जाडसर असा वाटून घेतलाय. मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले होते. कांदा मिक्सरला फिरवून झालाय. आता लगेचच आपण टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. मध्यम आकाराचे चार चांगले पिकलेले टोमॅटो मी घेतलेले आहेत. छान मिक्सरला याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली टोमॅटोची प्युरी देखील बनवून तयार आहे. इकडे कुकरच्या तीन शिट्ट्याही होत आलेल्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. तेवढ्या वेळात मी बाकीची सगळी तयारी करून घेतली आहे, जसं की भाजीला लागणारे सगळे मसाले काढून घेतलेत. यानंतर सर्विंगसाठी लागणारा कांदा, कोथिंबीर, लिंबू वगैरे कापून घेतलेला आहे. म्हणजे पटकन भाजी तयार झाली की फटाफट सर्व करता येते. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली या सगळ्या भाज्या शिजून झालेल्या आहेत. आता एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता वाटाणा कुकरच्या तळाशी घातल्यामुळे, म्हणजे जो भिजवलेला वाटाणा होता तो कुकरच्या तळाशी घातल्यामुळे व्यवस्थित असा मऊ शिजला गेलेला आहे. आता याच्यातल्या अर्ध्या भाज्या आपण स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. तर इथं मी अर्ध्या भाज्या व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यात आणि आता उरलेले जे अर्धी भाजी दिसतीये ती मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं की भाजीला छान दाटसरपणा येतो, त्याचबरोबर रंग देखील छान येतो. तर इथं बघू शकता शिजवलेल्या अर्ध्या भाज्या स्मॅश केल्यात आणि अर्ध्या मिक्सरला फिरवल्यात, त्यामुळं भाजीला रंग आणि याचा थिकनेस बघू शकता अगदी परफेक्ट असा आलेला आहे. सगळी तयारी करून झाली आहे. आता फक्त भाजी फोडणी घालायची आहे. तर गॅसवर एक मोठं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं आपल्याला सात ते आठ पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये दोन चमचे बटर देखील घातलेला आहे. बटर घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. तेल आणि बटर चांगलं गरम झालंय. आता यामध्ये घालूया जाडसर वाटलेला कांदा. कांदा चांगला आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं कांदा चांगला परतून झालाय. कांद्याचा रंगही बदललेला आहे, बघू शकता मस्त गुलाबी रंग आलाय. कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये घालूया चार चमचे फ्रेश अशी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं.
आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबत चांगली परतली आहे. आता यामध्ये घालूया टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी घालून पुन्हा दोन तीन मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर तीन चार मिनटं चांगलं परतून घेतलंय. बघू शकता याचा रंगही पूर्णपणे बदललेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला सगळे मसाले घालायचे आहेत. तर मी सगळे सुके मसाले आधीच काढून ठेवलेले होते. तर इथं आहे एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, चार चमचे पावभाजी मसाला आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे.
आता हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. मसाले घातल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत पुन्हा दोन चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं. परतत असताना जर हे वाटण तुम्हाला थोडंसं ड्राय वाटलं तर यामध्ये वरून थोडंसं तेल घाला, नाहीतर काय होईल की वाटण पटकन पातेल्याच्या बुडाशी लागतं आणि मग भाजीला करपट वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे की वाटण परतत असताना ते पातेल्याला बिलकुल लाग खाली लागता कामा नये, नाहीतर मग भाजीला करपट वास येतो. तर अशा पद्धतीने एकसारखं हलवत मी हे वाटण चांगलं परतून घेत आहे. तर इथं बघू शकता हे वाटण मला थोडंसं कोरडं वाटायला लागलं, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे आणि तेल घालून आता पुन्हा हे व्यवस्थित परतून घेणार आहे.
तर इथं सगळे मसाले चांगले परतून झालेत, संपूर्ण घरभर छान असा सुगंध येतोय. आता यामध्ये आपल्याला स्मॅश केलेलं जे भाज्यांचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. आता या सगळ्या भाज्यांचं मिश्रण यामध्ये ओतून घेतेय.
आता हे व्यवस्थित हलवून घेऊया, जेणेकरून पातेल्याच्या तळाशी मसाला चिकटणार नाही किंवा भाजी खाली लागणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे.
तर इथं मी साधारणपणे दोन तांबे इतकं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट अशी आलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अजून ही भाजी आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायची आणि उकळल्यावर थंड झाल्यावरती पुन्हा याला घट्टपणा येतो. त्यामुळे याच्यात मी पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. भाजी शिजताना लक्षात ठेवायचं, मधून अधून दोन तीन मिनिटांनी ती सारखी ढवळत राहायची आहे, नाहीतर काय होतं की पातेल्याच्या तळाशी भाजी लागते आणि संपूर्ण भाजीला करपट वास येतो. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे, जेव्हा आपण भाजी उकळण्यासाठी ठेवतो तेव्हा ती मधून अधून दोन तीन मिनिटांनी सारखी ढवळत राहायची. तर इथं बघू शकता भाजीला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मधून अधून मी ढवळत देखील आहे. उकळी आल्यानंतर एक पाच सहा मिनिटं आपल्याला ही भाजी अजून शिजू द्यायची आहे.
तर पाच सहा मिनटं आपली भाजी चांगली शिजलेली आहे, बघू शकता मस्त असा रंग आलाय. आणि आता गॅस बंद करायचा आहे. एकदम परफेक्ट अशी आपली ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. रंग, टेक्स्चर बघू शकता परफेक्ट असा आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम लगेचच आपल्याला सर्व करायची आहे. भाजी बनवून तयार आहे. लगेचच मी पाव गरम करायला घेत आहे. तव्यावरती बटर घातलंय आणि यावरती आपल्याला पाव चांगले मस्त गरम करून घ्यायचे आहेत. बटर किंवा तूप काहीही वापरू शकता. दोन्ही बाजूने आलटून पालटून पाव छान गरम करून घ्यायचे. पाव चांगले गरम झालेले आहेत. आता फटाफट प्लेट्स भरायला घेऊया. भाजीचं टेक्स्चर आणि रंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलाय. वरून छान बटर क्यूब घातलेला आहे आणि इथं मस्त अशी आपली चमचमीत पावभाजी बनवून तयार आहे. या पद्धतीने ही पावभाजी तुम्ही मुलांच्या वाढदिवसासाठी किंवा छोट्याशा पार्टीसाठी नक्की बनवून बघा. अगदी परफेक्ट चवीची तयार होते आणि कमीत कमी वेळात झटपट हा मेनू तयार होतो. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल vaishali bagal kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.